मंडळी नमस्कार, news tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, अमरावती मतदारसंघातल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची धूम सध्या जोरदार सुरू आहे. सव्वीस एप्रिलला इथलं मतदान होणार आहे. मात्र निवडणुकीच्या अगदी तीन चार दिवस अगोदर अमरावतीचं राजकारण आता मोठ्या प्रमाणात बदलताना दिसतंय. सर्वच पक्षाच्या प्रमुख स्टार प्रचारकांच्या सभा आयोजित केल्या जात आहेत. या निवडणुकीच्या रिंगणात महायुतीचे उमेदवार म्हणून विद्यमान खासदार navnit rana या रिंगणात आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून बळवंत वानखेडे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर प्रहार या बच्चू कडू यांच्या संघटनेकडून दिनेश बूब या लोकसभेच्या रिंगणात आहेत. बच्चू कडू यांच्याकडून दिनेश बूब यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. मात्र आज या प्रचारादरम्यान पोलीस प्रशासन आणि बच्चू कडू यांच्यात नाट्यमय घडामोडी घडताना दिसल्या. झालं असं, प्रहारचे उमेदवार दिनेश बूब यांच्या प्रचारार्थ अमरावती शहरातल्या सायन्स कोर मैदानावर बच्चू कडू यांचा चोवीस तारखेला मेळावा होता, सभा होती. मात्र या प्रचार सभेच्या किंवा मेळाव्याच्या पूर्वसंध्येलाच पोलिसांकडून आता बंदी घालण्यात आली. विशेष म्हणजे बच्चू कडू यांच्या पक्षानं या मैदानावरच्या प्रचार सभेची प्रशासनाकडून परवानगी मिळवलेली होती आणि त्यानुसारच या मेळाव्याची तयारी सुरू होती. मात्र महायुतीचे उमेदवार असणाऱ्या navnit rana यांच्या प्रचारार्थ देशाचे गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते amit shah यांची सभा आता ऐनवेळी भाजपकडून आयोजित केली आहे. त्यामुळे amit shah यांच्या सुरक्षेच्या कारणानं बच्चू कडू यांच्या प्रचार सभेला पोलिसांना बंदी घातली आहे. कारण सायन्स कोर मैदानाची परवानगी बच्चू कडू यांना दिलेली असतानाही याच मैदानावर amit shah यांची सभा आयोजित केली जाणार आहे. त्यामुळे पोलिसांनी बंदी घातल्या कारणानं प्रहारचे प्रमुख बच्चू कडू आणि कार्यकर्त्यांमध्ये पोलिसांसोबत आज जोरदार वाचावाची झाली. परवानगी असताना अशा पद्धतीनं बंदी घालणं हे कायद्याच्या विरोधात असून आपल्या उमेदवाराला आणि पक्षाला दाबण्याचा प्रकार होत असल्याचा आरोप आमदार बच्चू कडू यांनी केला. amit shah यांच्या सभेला या मैदानावरची परवानगी नसताना देखील सभा आयोजित केली जात आहे आणि आम्हाला परवानगी असताना नाकारली जात आहे असं कडू म्हणाले. दरम्यान या बाचाबाचीच्या दरम्यान कडू यांनी पोलिसांवर अनेक आरोपही केले. आमच्याकडे परवानगी असताना अशा पद्धतीनं दबाव टाकणं हे कायद्याला धरून नसून आमची मुस्कटदाबी करण्यात येत आहे असं कडू म्हणाले. दरम्यान पोलिसांकडून amit shah यांच्या सुरक्षेच्या कारणासाठी या मैदानावर कडू यांनी सभा घेऊ नये असं म्हटलंय. मात्र आपण पूर्व परवानगीनंच इथली सभा घेत असल्याचा दावा बच्चू कडू यांनी केलाय. दरम्यान आज प्रहारचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले होते. मात्र या परिसराच्या मैदानाच्या परिसराच्या ग्राउंड परिसरात प्रहारच्या कार्यकर्त्यांना येण्यास बंदी घालण्यात आली. त्यामुळे रागावलेल्या कडू यांनी तिथंच ठिय्या आंदोलन करण्यास सुरुवात केली. त्यामुळे काही काळ या परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये एक मुद्दा मात्र उपस्थित होतो आहे आणि तो म्हणजे प्रशासनानं एकीकडे कडू यांना या मैदानाची परवानगी दिली असताना अचानकपणे प्रहारच्या कार्यकर्त्यांना मैदानावर येण्यास बंदी घालणं बरोबर नसल्याचं मत विविध राजकीय पक्षांकडून व्यक्त केलं जात आहे. दरम्यान या प्रकरणावर काँग्रेसच्या अमरावतीच्या नेत्या माजी मंत्री yashomati thakur यांनी देखील अमरावतीमध्ये प्रथमच असं घडत असून असं घडणं दुर्दैवी असल्याचं मत व्यक्त केलं आहे. पक्ष कोणताही असो, तो विरोधात असेल किंवा समर्थनार्थ असेल तरीही त्यांच्यासोबत असं वागणं कायद्याला धरून नसून ही एक प्रकारची मुस्कटदाबी असल्याचा आरोप ठाकूर यांनी केला.
काँग्रेसच्या काळात अशा पद्धतीनं कुणाचीही मुस्कटदाबी होत नव्हती असं देखील ठाकूर म्हणाल्या. दरम्यान आता उद्या होणाऱ्या या प्रचार सभेसाठी कडू हे आपल्या एक लाख कार्यकर्त्यांसोबत येणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे बच्चू कडू यांच्यासाठी दिनेश बूब यांच्या प्रचाराला किंवा सभेला मोठा संघर्ष करावा लागत आहे. अर्थात पोलीस प्रशासन त्यांच्या सभेला परवानगी देतं तर इतरत्र ठिकाणी आयोजित करण्यास सांगतं, हेही पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना महायुतीच्या उमेदवार navnit rana यांचे पती आमदार रवी राणा यांनी बच्चू कडू हे नौटंकी करत असल्याचा आरोप केला. दरम्यान अमरावतीच्या राजकारणामध्ये loksabha असो किंवा विधानसभा असो, या निवडणुकीच्या पूर्वी अर्थात शेवटच्या दोन दिवसात इथलं राजकारण बदलवलं जातं असे आरोप करण्यात येत आहेत. त्यामुळे महायुतीत असताना कडू यांच्यावर अशा पद्धतीनं कारवाई करणं हे आश्चर्यकारक असून आता बच्चू कडू नेमका कोणता पवित्रा घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान उद्या होणाऱ्या कडू यांच्या प्रचार सभेचं काय होतं, ऐनवेळी त्यांना दुसरं मैदान दिलं जातं की amit shah यांची सभा इतरत्र घेण्याचं ठरतं हे लवकरच कळेल. मात्र congress, प्रहार आणि भाजप अशा होत असलेल्या तिरंगी लढतीत मोठ्या नाट्यमय घडामोडी होताना दिसत आहेत. अमरावतीचं राजकारण कशा पद्धतीनं बदलतं आणि या बदललेल्या राजकारणाचा कोण फायदा उठवतं हेही आपल्याला लवकरच कळेल. बच्चू कडू यांच्या संदर्भात होणारी मुस्कटदाबी योग्य आहे का? भाजप ज्या पद्धतीनं इतर पक्षांशी वागत आहे ते योग्य आहे का अयोग्य आहे? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.